नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना हर हर महादेव. आणि जसे की मला आज तुमच्याशी थोडा विशेष बोलायचा आहे म्हणून मी खास आज ब्लॉग बनवत आहे. आणि सगळ्यांना जसं की माहीत होतं की माझी तब्येत बरी नव्हती, जवळपास श्रावणचा उपवास पण होता, पण महादेवाने माझी परीक्षा घेतली म्हणावं लागेल की काय मला काही सांगता येणार नाही, कारण की उपवास माझा पूर्ण महिना माझा उपवास होता महादेवाचा आणि उपवास पण खूप कडक होते, जेणेकरून माझा उपवास पायात चप्पलसुद्धा नव्हती आणि खूप कडक उपवास मी पाळला. आणि तो जेव्हापासून श्रावण लागला, गोदड महाराजांची यात्रा संपली आणि त्यानंतर श्रावण लागल्याच्या नंतर माझी जी तब्येत खराब झाली की मला काही सुधरतच नव्हतं. आणि अचानक त्या दिवशी पण माझ्या असंच छातीत चमक वगैरे निघायला लागली. याआधी पण मला एकदा अटॅक आला होता, तर ती अचानक वाढल्यामुळं मला काही व्हिडिओ बनवता येत नव्हते. तर बरंच मला घरामध्ये पण सगळे म्हणायचे की तू हसत खेळत राहा, तू व्हिडिओ बनव म्हणजे तुला बरं वाटेल, तुला छान वाटेल. बऱ्यापैकी सगळेच असं म्हणायचे, हसत राहिलं व्हिडिओ बनवले की मला छान वाटेल, तर मी व्हिडिओ बनवेन. पण मला माझी इच्छाच होत नव्हती, कारण की मला त्रासच खूप होत होता. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, मी काही व्हिडिओ माझे डान्सचे पण असतात, यूट्यूबला माझे व्हिडिओ डान्सचे पण असतात, त्यामुळे मला डान्स पण करता येत नव्हता, खूप त्रास होत होता. डान्स हे माझं क्षेत्र नाही, पण तरी पण मी व्हिडिओ बनवण्यासाठी तेवढ्यापुरता डान्स केला तरी पण खूप त्रास होत होता मला, त्यामुळे मी व्हिडिओ बनवत नव्हते. पण आता मी मला त्रास जसं थोडं नॉर्मल काहीतरी बरं वाटतंय, तर मी इथून पुढं आता व्हिडिओ बनवायला थोडं स्टार्ट करणार आहे. तर माझ्या मित्रांना आणि मैत्रिणींना आणि भावांना सगळ्यांना एक गोष्ट सांगू इच्छिते की ह्या जगामध्ये ना खरंच कुणी कुणाचं नसतं. हे मला विशेष म्हणजे मुद्दा आहे की मला लई त्यावर बोलायचं नाही आहे, पण खूप मला त्रास पण झाला, आईची पण आठवण आली, फॅमिलीची पण आठवण आली, भरपूर आली. आणि जेणेकरून सगळ्यांना व्हिडिओमध्ये माहिती होतं माझे व्हिडिओ कसे होते, काय होते. माझा त्रास होत होता म्हणून मी व्हिडिओ पण बऱ्याचशा वेळा टाकलेले पण, तर माझ्या फॅमिलीने पण कदाचित त्यांना पण माहिती होतं की मी व्हिडिओ बनवत होत नव्हते बनवत आणि मला त्रास होत होता म्हणून मी सांगितलेलं, पण तरी मला कुणी कॉल केला नाही, कुणीही मला मेसेज केला नाही, कॉल केला नाही. खूप त्रास झाला त्या विषयावर आणि मी दोन दिवस झाले मी रडलेले व्हिडिओ कधीच टाकत नाही. माझ्या घरातल्याविषयी मी काहीच गोष्टी शेअर करत नाही. लोक काय करतात, व्हिडिओ बनवतात, जेवताना पण व्हिडिओ काढतात, <laughs> जेवताना व्हिडिओ काढतात, बसताना व्हिडिओ काढतात, कुठे गेले गेले तरी ब्लॉग टाकतात. पण मी ब्लॉग वगैरे असं म्हणजे टाकते नॉर्मली, पण मी अशा सगळ्या गोष्टी घरातल्या वगैरे अशा शेअर करत नाही सगळ्यांसोबत. काय असतं माहिती आहे का, घरातल्या गोष्टी ना, घरातला मॅटर असतो, हा घरातला मॅटर घरातच राहिलेला कधीही छान असतो. कारण की लोक एक विषय आहे त्याच्यामध्ये, तुम्ही जर हा व्हिडिओ माझा पूर्ण बघत असाल तर तुम्हाला एक विषय सांगण्याचं एक तात्पर्य असं येते की लोक काय म्हणतात ना, रडू रडू विचारतात आणि हसून हसून सांगतात. त्यामुळं माझं एक सगळ्यांना एक सांगण्याचं तात्पर्य आहे की माणसाने ना घरातल्या गोष्टी लय जगासमोर शेअर नाही करायला पाहिजे. काय असतं माहिती का, घरातलं भांडण म्हणावं किंवा घरातल्या काही त्रासलेल्या गोष्टी असतात किंवा अडीअडचणी असतात, ह्या घरातल्या गोष्टी घरात असतात. कारण की आज वेळ माणसावर आली ती वेळ उद्या निघूनच जाईल, पण हे जग त्याचा फायदा घेतं. आणि आज जर आपल्यावर परिस्थिती नाजूक झाली ना, आज आपण जर कोणाला काही बोललो किंवा आपण जगासमोर ते व्हिडिओ बनवले आणि जगासमोर ते व्हिडिओ बनवून जर आणलं तर लोक त्याचा फायदा घेतात, लोक त्याच्यावर वाईट कमेंट टाकतात, वाईट बोलतात, काहीतरी चुकीचं बोलतात, मग त्याचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न करतात. आता त्या विषयावर पण तुम्हाला सांगण्याचा एक मुद्दा आहे माझा. तर मला हा प्रसंग ह्या महिन्यामध्ये आला होता आणि मी तो प्रसंग असा जाणून घेतला की खूप लोक बोलतात, इतकं प्रेमाने बोलतात. मग माझ्या मनात इच्छा झाली माझ्या की आपण ह्या व्यक्तीला हेल्प मागण्याचा प्रयत्न करूयात. मग मी हेल्प मागण्याचा मी प्रयत्न केला, पण चांगले चांगले डॉक्टर लोक येतं, डॉक्टर लोक चांगले डिग्रीला येतं, एम बी बी एस झालेले डॉक्टर. आणि तुम्हाला सांगते, मला एक सांगण्याचा हसायला पण येतं आणि त्या परिस्थितीवर मला राग पण भरपूर येत होता आणि मला त्याचं वाईट पण खूप वाटत होतं. पण लोक किती विचित्र आहेत बघा ना. जर तुम्हाला एक बाई, तुम्हाला एक मजबूर असलेली बाई तुम्हाला जर समजा हेल्प मागतीये तर तुम्ही त्याला एक विषय माझा म्हणण्याचं तात्पर्य आहे, तुमच्याच्याने होत नाही तर तुम्ही डायरेक्ट स्पष्टपणे सांगा त्याला की माझ्याच्याने काय होत नाही बाप्पा, मी काय करणार नाही, माझ्याकडं नाही इथं आणि माझी मजबुरी आहे त्यामुळे मी नाही करू शकत, संपला विषय. अरे तुम्ही त्याला म्हणणार की तू मला भेटणार का, असं का तसं का, हे असल्या फालतू गोष्टी बोलतात लोक. खूप विचित्र आहे. भगवंता महादेवा, खरंच तू कशी बुद्धी देतो लोकांना आणि कशी तू अशी बुद्धी देतो. पण तुम्हाला खरंच सांगू, मी माझ्या चांगल्या संस्कारात वाढलेली मुलगी आहे आणि माझ्या घरातूनही संस्कार चांगलेच होते मला, पण काही आर्थिक अडचणी होत्या. आर्थिक अडचणींमुळं मी घरापासून बाहेर निघाले आणि मग त्या फॅमिलीने सोडलं. परत मग माझ्या दीदीचं आता लग्न केलं. लग्न केल्यामुळं माझ्या दीदीला मी इतर कास्टमध्ये तिचं लग्न केलं, त्याच्यामुळं मला फॅमिलीने अंतर दिलं, सगळ्यांनी माझ्याशी नाते तोडले. पण मी वाईट संस्काराची मुलगी नाही आहे, ह्यामुळं मला सांगायचा एक विषय होता की जग हे नालायक आहे हे मलाही माहिती. ह्या जगात मी खूप फिरले, मार्केटिंगचं काम जवळपास मी दहा वर्ष झाले मार्केटिंग करते आणि जवळपास मी पूर्ण महाराष्ट्र फिरलेले आहे. महाराष्ट्रातले असे तुरळक गाव असतील की त्या गावात मी तिथपर्यंत पोहोचले नसेल, तिथपर्यंत मी गेले नसेल आणि त्याच्यामुळं माझं तिथपर्यंत जाणं झालं नसेल, पण मी खरंच खूप फिरलेली आहे.
तुम्ही कोणत्याही गावाचं नाव विचारा, कोणलंही विचारा मला, मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगणार. मला कोणीतरी कमेंट करतं किंवा मेसेज करतं, वैयक्तिक बरेच लोक मला मेसेज करतात आणि चांगले जे लोक माझ्याशी चांगलं बोलणार, मी आज परत जर हा शेवटपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ जर हा शेवटपर्यंत बघत असताना तर तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते, तुम्ही मला तुमच्या मनात चांगले विचार असतील तर तुम्ही मला मेसेज करा, मी तुमच्या मेसेजचा रिप्लाय देईन. शंभर टक्के मी तुमच्या मेसेजचा रिप्लाय देईन, कारण की मला चांगले बोलणारे लोक आवडतात. मला विचित्र घाणेरडे पद्धतीने जे लोक माझ्याशी बोलतात आणि जे लोक मला मेसेज करतात मी त्यांच्याशी बोलत नसते. तुम्हाला सांगू, मी आता परवाच्या दिवशी एक हजार एक हजार लोकांचे मेसेज बघितले आणि मी नोटिफिकेशन माझं बंद केलेलं आहे. मॅसेंजरचं जे नोटिफिकेशन असतं ते मी माझं बंद केलेलं आहे. पण त्या हजार मॅसेंजरमधून, हजार लोकांच्या मॅसेजमधून मी फक्त तीनच लोकांशी बोलले. का बोलले? कारण की लोकांचे विचार आणि मानसिकता ही लोकांची जाग्यावर नसती. लोकांची मानसिकता कशी बिघडती मला तर तेच कळत नाही. आज मी एकटी महिला आहे, आज मी घर सोडून राहते, माझ्यासोबत फॅमिलीमध्ये माझ्या घरामध्ये जेंट्स नाहीये किंवा माझ्या मुलींना तर म्हणजे काय म्हणजे माझ्या घरात भाऊ पण नाही, कोण नाही, ते मानलेले वगैरे भरपूर आहेत, पण सगळे जास्तीच्या पद्धतीने जास्तीच्या घरी असतात. आमच्यासोबत तर कोणी राहत नाही, कारण की दीदी आणि मी एकटीच राहते हे सगळ्यांना माहिती. मग लोक हा गैरसमजात कसं काय राहतात? का मी वाईट वागू शकत नव्हते का? वागू शकत होते, पण माझ्यावर तसे संस्कार पडले नाहीत, माझ्या देवाने मला तशी बुद्धी दिली नाही. मी तर एकटीच राहिले, मला कोणाचा धाक पण नव्हता, मला कोणी बोलणारं नव्हतं, मला कोणी विचारणारं नव्हतं, कोणाचा कॉल आलाय तुला, कोणाशी बोलती तू, कोणाशी बोलणार आहे, कुठं जाणार आहे, काय करणार आहे, इकडं का गेली, तिकडं का गेली, मला असं बोलणारं खरंच कोणी नव्हतं, खरंच कोणी नव्हतं. आणि आज पण मला त्या गोष्टीचं बंधन माझ्यावर नाहीये, पण तरीही मी त्या बंधनात राहत नाही आणि मी त्या बंधनात कधी जिंदगीभर मी राहणार नाही. तर माझं तुम्हाला सांगण्याचं एक तात्पर्य आहे, एक महिला जर तुमच्याशी बोलतीये तर तुम्ही त्याचा गैर गैरसमज करून घेऊ नका, खूप चुकीचं आहे हे. तुम तुम्हाला अगर कोणी हेल्प मागताय तर तुम्हाला एक गोष्ट सांगायला पाहिजे की माझ्याच्याने होणार नाही, मी करणार नाही, संपला विषय. पण तुम्ही त्या व्यक्तीबद्दल चुकीचा विचार करू नका. तुम्ही अक्षरशः विचार का नाही करत? माझ्या गळ्यामध्ये माळ पण आहे, माझ्या गळ्यामध्ये रुद्राक्ष पण आहे, मी महादेवाचे व्हिडिओ टाकते, मी महादेवाला इतकं बा मानते. तुम्हाला चांगलं एवढं सगळं माहिती असताना कसे नालायक लोक असतात ना, त्यांना असं हाणाव ना, समोर जर आला ना तो व्यक्ती माझ्या, तर मी त्याला खरंच इतकं मारेल ना, खरंच खूप मारेल. आणि भविष्यात तुम्हाला सांगते, माझे व्हिडिओ तर येणार आहे, खूप छानपैकी मी व्हिडिओ बनवणार आहे. पण आता मी तुमच्याशी इतकं बोलते तरी मला घाम फुटलाय, पण मला त्रास होतोय म्हणून मी व्हिडिओ बनवत नाहीये. आणि ॲक्च्युली आर्थिक परिस्थिती माझी थोडी ढासळल्यामुळं माझं काम मी करत नाहीये आणि ती परिस्थिती ढासळण्याचं तर जाऊच द्या, तो विषय लांबच राहिला, पण मला खरंच खूप त्रास होतोय, त्यामुळे मी गाडी पण चालवत नाहीये. डॉक्टरांनी मला सांगितलं होतं गाडी नाही चालवायची, म्हणून मी एक महिना कंप्लीट झालेला आहे, मला गाडी नाही चालवते. तुम्ही जर हा व्हिडिओ माझ्या शेवटपर्यंत जर बघत असाल मित्रांनो, तर तुम्ही माझ्या माझ्या प्रश्नांवर आणि माझ्या आजच्या विचारांवर तुम्ही मला नक्कीच कमेंट करून मला उत्तर द्या, तुम्ही जर हा व्हिडिओ खरंच बघत असाल तर. पण विषय असा आहे, मी जर काही चुकीचं बोलत असेल तरी मला कमेंट करून सांगा आणि जर मी सत्य बोलत असेल तरीही मला कमेंट करून सांगा. मी हा व्हिडिओ आणि हा ब्लॉग आजचा इथंच संपवते. मी परत एक नवीन ब्लॉग सोबत समोर येईल तुमच्या, आणि मी आता रोजचे एक नवीन ब्लॉग बनवतच जाईल. आणि खरं खास मी ह्या नालायक लोकांवर खरंच मी ब्लॉग बनवणार आहे आणि मी लोकांना ज्ञान देणार आहे. माझ्याकडे ज्ञान, मी जेवढी दुनिया फिरले ना, मला जेवढा अनुभव आलाय ना, ह्या अनुभवाच्या दुनियातून मी खूप काही जगासमोर आणणार आहे. पण माझ्यात ते बोलण्याचं एक धाडस नव्हतं, त्या धाडसामुळं मी करत नव्हते आणि मला एक बोलण्याची मला पद्धत समजत नव्हती. कॅमेऱ्यासमोर कसं बोलायचं असं मी विचार करायचे, कॅमेऱ्यासमोर बोलायचं कसं बोलायचं, स्वतःलाच बडबडत करत राहायचं, स्वतःलाच बडबडत राहायचं, स्वतःलाच काहीतरी बोलायचं, असे ही विचित्र गोष्टी वाटत होते थोड्याशा मनाला आतापर्यंत. पण आत्ता थोडं धाडस माझ्यामध्ये आलेलं आहे चांगल्यापैकी, त्यामुळे मी आता चांगल्यापैकी ब्लॉग बनवण्याचा मी शंभर टक्के प्रयत्न करेन. आणि मित्रांनो, माझ्याकडून खरंच काही चुकलं असेल, माझ्या मित्रांनो, माझ्या ड्रायव्हर भावांनो, ड्रायव्हर मित्रांनो, सगळ्यांना, माझ्या बंधू बहिणींना सगळ्यांना सांगू इच्छिते, तुम्ही जर हा व्हिडिओ माझा बघत असाल तर मला चूक झाली तरी मला मेसेज करून सांगा, कमेंट करून सांगा, आणि जर मी सत्य बोलत असेल तरी मला कमेंट करून सांगा. ठीक आहे, धन्यवाद. हर हर महादेव सगळ्यांना, सगळ्यांचे दिवस सुखाचे जाओ. धन्यवाद.